संप्रदाय समजला जातो. वारकऱ्यांचं आराध्य दैवत म्हणजे पांडुरंग अर्थात श्री विठ्ठल. आपल्याकडे सगळ्या देवांना आपण पुरुषार्थी संबोधतो, पण विठोबा हा असा एकच देव आहे ज्याला आपण विठू माऊली म्हणतो. प्रत्येक वारकऱ्याच्या मनात तो आईचं स्थान घेऊन असतो. आईशिवाय बाळ जसं राहू शकत नाही, तसंच विठू माऊलीच्या दर्शनासाठी सुद्धा सर्व भक्त आसुसलेले असतात. आणि विठू माऊली सुद्धा आईच्या मायेनं भक्तांचं पालन पोषण करत असते, त्यांचं संरक्षण करत असते. आणि म्हणूनच या माऊलीचं पांग मी आता कसं फेडू, कसं उतराई हो, असं कवी जगदीश खेबुडकर पुढच्या गीतात म्हणतात. अरे संसार संसार या चित्रपटातील हे सुंदर गीत अनिल अरुण यांच्या समर्पक संगीतामुळे एका वेगळ्याच उंचीवर नेऊन बसवलंय. ऐकूया विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बाबा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड काळजी भराची, अभंगाला जोड टाळची फळाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला माय बाबा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो उतराई.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे मिठाई विठ्ठला. माय बाबा. जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला माय बाबा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू,
पांडुरंग पांडुरंग
विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू,
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.